सामन्याच्या अग्रलेखामधून आज देशाच्या अर्थसंकल्प आवृत्तीवर चांगलाच हल्लाबोल सुद्धा करण्यात आला. हा खुर्ची बचाव अर्थसंकल्प आहे, अशी टीका सामन्याच्या माध्यमातून करण्यात आली. केवळ खुर्ची बचावण्यासाठी देशाची तिजोरी दोन राज्यांमध्ये रिकामी करण्यात आली आहे, अशी टीका सुद्धा सामन्याच्या माध्यमातून करण्यात आली आहे. सामन्याच्या अग्रलेखामध्ये नेमकं काय म्हटलंय, आपण जाणून घेऊया. केंद्र सरकारच्या मनामध्ये महाराष्ट्राविषयी आकस आणि द्वेष. सरकारची कुबडी असलेल्या आंध्र आणि बिहारवरती तिजोरीमधून दौलत जादा करण्यात आल्या. सर्वात मोठे करदाते राज्य असणे हा महाराष्ट्राचा दोष आहे का, असं त्यांनी विचारले. खुर्ची वाचवण्यासाठी देशाची तिजोरी दोन राज्यांमध्ये रिकामी केली गेली, यालाच सबका साथ सबका विकास असं म्हणतात का? मोदीचं सिंहासन स्थिर ठेवण्यासाठी सरकारला किती धडपड करावी लागते? अर्थसंकल्पाचा सत्ता टिकवण्यासाठी असा गैरव्यापार कोणत्या स्थितीमध्ये बसतो, असा सवाल सामन्यामधून करण्यात आला. अर्थमंत्र्याच्या भाषणामध्ये महाराष्ट्र आणि मुंबईचा साधा उल्लेखही नाही. आता जनतेनेही देखील एनडीए सरकारची मानगूट पकडून सवाल विचारायला हवा, असं सामन्याच्या माध्यमातून लिहिलं गेलं आहे.